नमस्कार मुंबईकर, मी Hardeek Joshi. Mumbai त पावसाळा सुरू झालेला आहे आणि त्यामुळे Malaria आणि डेंग्यू होण्याचा धोका वाढलेला आहे. डेंग्यू हा एडिस प्रजातीच्या डासांमुळे तर Malaria ॲनाफिलिस डासांमुळे होत असतो. Malaria आणि डेंग्यू पासून कशी मुक्तता करावी हे आपल्याला माहित आहे का? हे मच्छर मुख्यत्वे स्वच्छ पाणी साचलेल्या ठिकाणी वाढतात. त्यामुळे आपल्या घरात आणि आजूबाजूच्या परिसरात पाणी साचू देऊ नका. टाक्या, कुंड्या, घरातील fridge defrost tray, air condition tray, पाण्याचा धबधबा, फॅन्सी शोभेच्या वस्तू कुठेही पाणी साचू देऊ नका. कारण अशा ठिकाणी जेथे पाणी साचते तिथेच डेंग्यूच्या मच्छरांची उत्पत्ती होते. त्यामुळे पाण्याचा साठा करणारे ड्रम किंवा गच्चीवरील टाक्या व्यवस्थित झाकून ठेवा. आठवड्यातून एकदा दोनदा कोरडा दिवस पाळा. पाणी साचलेल्या ठिकाणी नियमितपणे स्वच्छ करून टाकल्यास डेंग्यू आणि मलेरियाचा प्रसार करणारे मच्छर आणि मच्छरांची अंडी यांचा पूर्णपणे नाश होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताप अंगावर काढू नका. ताप आल्यास महानगरपालिकेच्या रुग्णालयात मोफत तपासणी आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने नियमित औषधोपचार पूर्ण करून घ्या. आणि अधिक माहितीसाठी Mumbai अगेन्स्ट डेंग्यू या ॲप डाउनलोड करा. तर मंडळी, दर आठवड्यातील एक दिवस घराच्या परिसराची तपासणी करा. परिसरात साचलेल्या पाण्याचा निचरा करा आणि डासांच्या उत्पत्तीस आळा घालून BMC सोबत भाग मच्छर भाग या अभियानामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.